नमस्कार, शीतल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंड्याची बिर्याणी कशी करायची ते बघणार आहे. घरगुतीच सामान आहे, काय जास्त झंझट नाही, काय नाही. अंडा बिर्याणी कशी करायची ते आपण बघूया. आता साहित्य बघू. इथं मी सात अंडे घेतली आहेत, लाल तिखट घेतले दोन चमचे, गरम मसाला एक चमचा, बेडगी मिरची पावडर दोन चमचे, कांदा लागेल आपल्याला बारीक चिरलेला, कोथिंबीर लागेल, आ, पाणी शिजून तांदूळ शिजून घेतलेल्याचं पाणी लागेल आपल्याला. इथे इथं मी केसरचं पाणी करून घेतलं आहे. केसर चांगलं थोडं कुटायचं खलबत्त्यामध्ये आणि गरम पाणी टाकायचं केसरमध्ये, मग त्याचा रंग खूप छान येतो. इथं पुदिना घेतला आहे मी थोडासा, कोथिंबीर घेतली आहे, धणे पावडर एक चमचा, कोल्हापुरी मसाला मी दोन चमचे घेतले, एक मोठा टॅमॅटो बारीक मिक्सरला काढून काढून घेतला आहे, पेस्ट केली आहे त्याची. कोल्हापुरी मसाला खूप तिखट आहे, दोन दोन चमचे जरी टाकला तरी ते खूप तिखट होतं. हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, आलं लसणाची पेस्ट, आलं आणि लसूण, दही घ्याय घ्यायचं आहे एक चमचा मोठा. इथं पातेलं गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल टाकले दोन तीन चमचे. आता आपल्याला तूप टाकायचं आहे, तुपाचं प्रमाण जरा जास्तच घ्यायचं, दोन तीन चमचे तूप टाकणार आहे. परत वरनं पण तूप टाकायचं आहे आपल्याला. हा छान गरम करून घ्यायचं आहे. कांदा टाकणार आहे पहिला. कांदा छान परतल्यावर आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. कांदा तेलात टाकल्यावर इथं मिरच्या टाकायच्या आहेत, मी विसरले तुम्हाला सांगायचं, मिरच्या टाकायच्या आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे. कांदा पण आता छान लाल व्हायला लागला आहे. इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत दोन. आता आलं लसणाची पेस्ट टाकायची त्याच्यात एक चमचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता आलं लसूण पण छान परतून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप छान होते अंडा बियाणी, तुम्ही नक्की करून बघा. घरगुती सामान आहे, जास्त मसाले वगैरे पण नाही आहे, जे अवेलेबल आहेत तेच आपण त्याच्या करतोय आपण घरगुती मसाल्याचे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकू अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचे, गरम मसाला एक चमचा, बेडगी मिरची पावडर दोन चमचे, कोल्हापुरी मसाला दोन चमचे टाकायचा, धणे पावडर एक चमचा. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटस्तवर. मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला दही घालायचं आहे. गॅस बारीकच करायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं दही टाकून छान परतून घेतलंय. आता आपण हे अंडे टाकणार आहे. हे असे काप करायचे म्हणजे त्याच्या अंड्यामध्ये मसाला छान उतरेल. चार अंडे घालणार आहेत मी याच्यात. चांगलं परतून घ्यायचंय. मसाला सगळा लागला पाहिजे अंड्याला, कोट झाला पाहिजे छान. आता त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे चवीनुसार. भात शिजवताना मीठ टाकलेलंच आहे, त्यामुळे ह्यात थोडंसंच टाकायचं आहे. आता हे छान परतून झालेत मसाले. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालणार आहे वरनं, म्हणजे छान चव लागेल. अजून थोडासा लागेल. आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. मसाला परतला. आता आपण ह्याच्यामध्ये मस्त तळलेला कांदा घालणार आहे, चव चांगली लागते याच्याने. आणि हे चांगलं मिक्स करायचंय, छान लागते चव कांद्याचं, तळलेला कांदा टाकल्यावर. इथे दाखव. मी तांदूळ स्वच्छ धुवून एक तास मी ठेवला होता पाण्यामध्ये हे करण्यासाठी, सोक होण्यासाठी. आता आणि तो शिजून घेतलाय, दहा मिनिटात लगेच शिजतो. त्यामध्ये मीठ आणि तूप घालायचं, म्हणजे हा असा मोकळा होतो भात, अजिबात चिकट होत नाही. आणि हा बासमती अख्खा घेतलाय मी, एक ग्लास घेतलाय. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे.
सगळाच टाकणार आहे हा. इथं आता भात टाकलेला आहे. आता केसरचं पाणी घालते त्याच्यामध्ये, म्हणजे कलर खूप छान येईल. साईड साईडने सोडायचं आहे. आता इथं तळलेला कांदा घालायचा आहे भातावर. छान वास येतोय आत्ताच. पुदिना आणि कोथिंबीर ते पण टाकणार आहे छान चिरून. पुदिनाने खूप छान फ्लेवर येतो त्याच्यात त्याला. आता इथं कोथिंबीर आणि पुदिना घालून घेतलेला आहे. आता मी तूप टाकते त्याच्यावर. तीन चार चमचे तूप टाकायचे, म्हणजे खूप छान चव येते बिर्याणीला. आता हे झाकून आपल्याला दहा मिनटं वाफ आणायची आहे. झाकून ठेवायचं आणि वाफ घ्यायची आणि फॉईल लावायची. सॉरी, पहिली फॉईल लावून झाकून मग आपण दहा मिनटं ठेवणार आहे. जरा थोडं दम. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं मस्त सिल्वर फॉईल लावली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं आपण वाफ देणार आहे. गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅसवर इथं मी त्याच्यावर ठेवणार आहे. इथं मी तव्यावर पातेलं ठेवले आणि आता आपण दहा मिनटं वाट पाहूया. आता बिर्याणी झाली का पाहू आपण. दहा मिनटं झालेले आहेत. आता हे फॉईल काढूया. वाव, मस्त, खूपच छान वास पण खूप छान येतोय. इथं मी एका प्लेटमध्ये सर्व केली आहे बिर्याणी. आहा, खूप छान वास येतोय, मस्त मस्त वास पण खूप सुटलाय. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.